कोथळा तर काढायचा नाही आहे पण काहींच्या बुद्धीवर बुरशी आली आहे काहींच्या बुद्धीवर जंग चढलाय मुख्यमंत्री मोदी त्या वाघनकांनी त्यांची बुरशी आणि जंग काढण्याचं काम हे मात्र निश्चितपणे आपण कराची शिवेंद्र बाबांनी आणि उदयन महाराजांनी देखील विनंती केली की आता याच्यावर विवाद करू नका आपल्या देशामध्ये काही लोकांना एवढाच धंदा आहे उठसूट प्रत्येक गोष्टीत काही ना काही विवाद उभा करायचा हे असच असेल तर ते तसंच असेल तर पण खरं म्हणजे ह्या रोग आजचा नाही आहे या रोगाचा सामना प्रत्यक्ष छत्रपतींना देखील करावा लागला होता स्वराज्यातही काही असे लोक होते की जे शंका उत्पन्न करायचे पण त्या सगळ्या शंका संपवून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित करून दाखवलं आणि म्हणूनच मला विश्वास आहे आज सुधीर भाऊंनी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं त्यावेळी त्यांना देखील वाघ नक दिली आहेत आता कोणाचा कोथळा तर थार काढायचा नाही आहे पण काहींच्या बुद्धीवर बुरशी आली आहे काहींच्या बुद्धीवर जंग चढलाय मुख्यमंत्री मोदे त्या वाघनकांनी त्यांची बुरशी आणि जंग काढण्याचं काम हे मात्र निश्चितपणे आपण कराल हा मला विश्वास आहे छत्रपती शिवरायांनी या देशामध्ये ज्या काळामध्ये अनेक मोठे राजे अनेक मोठे राजवाडे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्या ठिकाणी राज्यकारभार चालवत होते ज्या काळामध्ये असं वाटायचं की आता मुघलांचं राज्य कधी संपूच शकणार नाही स्वकीयांवर होणारे अत्याचार महिलांवर होणारे अत्याचार हे कधी संपणारच नाही अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने आई जिजाऊंच्या प्रेरणेने आणि आई जिजाऊंच्या शिकवणीने छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी तलवार हातामध्ये घेतली आणि त्यानंतर अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये पौरुष तयार करून त्यांच्या माध्यमातन रयतेच राज्य तयार केलं छत्रपती शिवाजी